पंढरपूर दौऱ्यावर असणाऱ्या केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी माळशिरस येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलला भेट दिली.
पंढरपूर दौऱ्यावर असणाऱ्या केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी अकलूज तालुका माळशिरस येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलाला भेट दिली. या संकुलाच्या विकासाकरता भरघोस निधी देण्याचं आश्वासन देऊन त्यांनी अकलूजकरांना सुखद धक्का दिला. दरम्यान आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विनंतीला मान देऊन मंत्री रक्षा खडसे या अकलूजला आल्या. त्यांनी क्रीडा संकुलाला भेट दिली. यावेळी आमदार आणि खासदार मोहिते पाटील यांनी खडसे यांना क्रीडा संकुल दाखवलं. यावेळी क्रीडा संकुलात विविध खेळ खेळण्यासाठी खेळाडूंची झालेली गर्दी पाहून खडसे यांनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान आमदार मोहिते पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत 3 बॅडमिंटन कोर्ट, 4 स्क्वॅश कोर्ट, 2 खो खो, 2 कबड्डी, 1 व्हॉलीबॉल, ऑलिम्पिक साईज जलतरण तलाव निर्मितीकरता सुमारे 25 कोटी, तर अकलूज नगर परिषदेमार्फत खेलो इंडिया अंतर्गत 8 लेन साईजचा सिंथेटिक ट्रॅकसाठी 9 कोटी, ड्रेनेजसाठी 1 कोटी, लाईटसाठी 2 कोटी, बास्केटबॉल ट्रॅकसाठी 50 लाख, पार्किंगसाठी 1 कोटी अशा 40 कोटींच्या निधीची त्यांनी मागणी केली. दरम्यान आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे या भागात खेळाडू घडवण्यासाठी स्वतः लक्ष घालतायत, त्यामुळे मी केंद्र सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
तिथे आपले खासदार साहेब आणि आमदार साहेब पाटील साहेबांच्या घरी सुद्धा जाणार आहे आणि त्याच निमित्ताने इथली क्रीडा संकुलला सुद्धा मी भेट दिलेली आहे. अतिशय चांगली व्यवस्था आहे. बास्केटबॉल कोर्ट आपण बघू शकतो की खूप सारे मुलं इथे खेळायला येत असतात आणि त्यांच्या काही ज्या काही मागण्या आहे की इथे एक ॲथलीट आपला ट्रॅक झाला पाहिजे, ॲथलेटिक्सचा एक चांगला रनिंग ट्रॅक झाला पाहिजे, बास्केटबॉलचं कोर्ट झालं पाहिजे, अशा विविध स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी त्यांनी मागण्या केलेल्या आहेत. तर नक्कीच आमच्याकडनं केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही करणं शक्य होईल ते आम्ही नक्कीच करू, कारण की आमची पण इच्छा आहे आणि आदरणीय मोदी साहेबांचं पण विजन आहे की खेळ हा प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येक घरापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्याच्यासाठी यूथ मंत्रालय म्हणजे आमचं युथ आणि स्पोर्ट मंत्रालय पूर्णपणे प्रयत्न करत.
याप्रसंगी युवा नेते सयाजीराव मोहिते पाटील, माळशिरस तालुका क्रीडा अधिकारी सुप्रिया गाडवे, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता सागर मस्के, अकलूज नगर परिषदेचे CEO Dayanand Gore, Madhav Wanve, Atul Mahajan तसंच अधिकारी, क्रीडा शिक्षक आदी उपस्थित होते.